नमस्कार मैत्रिणी, चला आज करू आपण चीज ब्रेड. चीज ब्रेडची तयारी. आता चला पहिले कृती सुरुवात करू. पहिले ना आपलं मेनूज लावून घ्यायचा. हे पहा, सगळ्या चौबाजूने फिरून घेऊ. एका साईडला टमाटा केचप लावायचा आहे आपल्याला. ते झाल्याच्या नंतर आहे ना त्याच्यावर आहे ना कोबीचा कांदा टाकायचा आपला. आपल्या घरातल्या साहाय्याने करायचं आहे आपल्याला. शिमला मिरची टाकली, त्याच्यात आहे ना टमाटा बी बारीक करून टाकलेला आहे. त्याच्यात आपल्याला पनीर टाकायचे, दोन तीन पनीरचे तुकडे टाका आणि मेनूज टाकायचं हे आपल्याला. आणि आपलं हे ब्रेडचा एक तुकडा ह्याच्यावर ठेवून याचं प्रेस करून घ्यायचे. हे सगळं आपलं ना कृती पहिले करून घेऊ. सगळं ब्रेड सगळं टाकून घेऊ आपल्याला. आपल्या मेनू जास्त टाकायचं म्हणजे चीज चांगलं होईल. त्याच्यात पनीरचे तुकडे आणि हे आपलं ब्रेड टाकून द्यायचं, कारण की मी आधीच ब्रेडला लावून ठेवले. चला आपलं ब्रेड सँडविचचं मशीन आपण चालवून आपलं सगळं हे रेडी करेल आपण. आता त्याच्यात आहे ना आपल्याला हे तूप टाकून घेऊ असं थोडंसं, जे ते ब्रेड आहे ना चांगले होतील. हे सगळे रेडी करेल. त्याच्यात आहे ना ब्रेड ठेवायचे आपल्याला दोन्ही साईडने. त्याच्यात मशीन बंद करून घेऊ. जेवर हिरवी लाईट लागत नाही त्यावर चालू ठेवायचं आपण. चला आता आपली लाईट हिरवी लाईट लागली, आता मी बंद केले. आता हे उघडून बघू आपलं कसं झालंय. एकच नंबर झाले. हे पहा, आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. चला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. मस्त कडक झालेले. आणि दुसरे बी ठेवून देऊ लगेच त्याच्यात. त्यालाही आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे म्हणजे क्रिस्पी होईल. चला झाकण लावून घेऊ. चला आता हे कट करू आपण. हे पहा, एकदम छान चीज आहे ना असं ताणल्या जाते. त्याच्यात आहे ना आपलं टमाटर केचप टाकायचं. चला तर मैत्रिणी, सगळ्यांनी चीज ब्रेड खायला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा चीज ब्रेड कसं झालं. सगळ्यांना बाय बाय.
माझी फार हे करून टाकितलं तू.